नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत अंजनगावला. अंजनगावला म्हणजे आपण आलो आहे विदर्भामध्ये. विदर्भामध्ये आल्यावर तिथलं स्पेशल जेवण असतं, ते जेवल्याशिवाय कसं होईल? तर त्यासाठी आज आमच्याकडे आहेत रोडगे. रोडगे, वरण, भात आणि आलू वांग्याची भाजी, एकदम मस्त बेत. तर यासाठी आपण घेतली आहे कणिक. कणिक रोडग्यांसाठी नेहमी जाडसर कणिक घ्यावी. थोडीशी रवाळ दळून मिळते, इकडे सगळेच लोक रोडगे करतात, त्यामुळे गिरणीवालासुद्धा मस्त जाडसर अशी कणिक दळून देतो. नसेल तर आपल्या साध्या कणकेमध्ये थोडासा रवा मिक्स करायचा, म्हणजे ते एक रवाळ त्याला टेक्स्चर येते. इथं मस्त रवाळ दळलेली कणिक घेतली आहे, त्यामध्ये ओवा घालायचा, एक चमचाभर ओवा छान हातावर चोळून घ्यायचा, तो घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक वाटीभर दही घातलेलं आहे, चमचाभर तेल घातलेलं आहे आणि अगदी चिमटीत मावेल एवढा, म्हणजे अगदी थोडासा सोडा घालायचा आहे. सोडा नाही घातला तरी चालतो, पण अगदी दोन बोटात मावेल ना एवढा सोडा घालायचा आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं. हे पीठ मळताना आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे, म्हणजे आपले नेहमीचं पोळ्यांचं जे पीठ असतं त्यापेक्षा हे पीठ कसं असलं पाहिजे, छान घट्ट असलं पाहिजे. तर आपण हे पीठ छान थोडं थोडं मळून घेऊया आणि मळल्यावर याला वरतून तेलाचा हात लावायचा आहे आणि पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण भात शिजवून घेतला आहे, साधं वरण शिजवून घेतलेलं आहे आणि कांदा भाजून घेतला, खोबरं भाजून घेतलं, त्यामध्ये लसूण, जिरं याचं एक वाटण तयार करून घेतलं. आता हे वाटण मस्त भरपूर तेलावर परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतलं गेलं की त्यामध्ये सुके मसाले घालायचे. यामध्ये घालायचं आहे लाल तिखट, हळद, धना पावडर, काळा मसाला घालायचा आहे. बघा मस्त वाटणाला तेल सुटलं आहे. त्यानंतर सुके मसाले घालून घेतले, चवीनुसार आपण घातले यामध्ये मीठ आणि त्यानंतर आपल्या आलू वांग्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहे. आलू वांग्याच्या फोडी परतल्या गेल्या की त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि आता ही भाजी मस्त शिजू देऊया. बघा वरतून पाणी घातलं आहे. आता भाजीला छान पहिली उकळी आली की गॅसची पॉवर कमी करायची आहे आणि मस्त आपली भाजी शिजू द्यायची की आपली आलू वांग्याची भाजी तयार होते. वरण तयार आहे, भात पण तयार आहे, आपलं पीठ पण छान मुरलं आहे. आता काय करायचं, त्याचे एक मोठा गोळा घेऊन घ्यायचा आणि आत छोटे छोटे गोळे घ्यायचे. तर जी बाहेरची जी पाती असते ती सगळ्यात मोठी घ्यायची, ती तेलाने हातावर थापून अशी मोठी करायची. त्यानंतर अशा छोट्या पात्या घ्यायच्या, त्या एकावर एक ठेवायच्या बघा अशा तऱ्हेने. आणि प्रत्येक पातीला तेल लावायचं दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित. आणि या ज्या पात्या आहेत त्या मोठ्या पातीमध्ये अशा कव्हर झाल्या पाहिजे. बघा अशा तऱ्हेने आपला रोडगा तयार झाला पाहिजे. अशा तऱ्हेने जेव्हा रोडगे तयार करतो तेव्हा त्या रोडग्याचे छान पुडपूड सुटतात आणि रोडगा आतपर्यंत शिजतोसुद्धा. याला रोडगे म्हणतात, काही ठिकाणी पानगेसुद्धा म्हणतात. आता हे रोडगे जे आहे ना पूर्वापार आपल्याकडे करत आलेले आहे, म्हणजे हा फार पुरा आपला पारंपरिक पदार्थ आहे, परंतु नेहमी हा गोवरीमध्ये भाजला जायचा. तर आज आपण करतोय, आम्ही गोवरीमधले पण करतो, पण आज आपण अगदी थोडे करतोय म्हणून आपण गॅस ओव्हनवर करतोय. तर बघा अशा तऱ्हेने आपले हे रोडगे तयार आहे. पुढचा एक रोडगा बघा आज आपण कसा तयार करतोय. काही ठिकाणी वरणाला फोडणी केली जाते, पण बहुतेक ठिकाणी वरण हे साधंच केलं जातं, तर त्यामुळे साधं वरण तयार आहे. बघा अशा तऱ्हेने आपण एकावर एक सगळ्या पात्या ठेवून त्या कव्हर करून घेऊया.
आणि गॅस जे ओव्हन आहे ते आपण गरम करायला ठेवलेले आहे, ते छान गरम झालं पाहिजे. त्यानंतर गॅसची पॉवर मंद करून ठेवली आहे. मग अशा तऱ्हेने आपण सगळे रोडगे बनवून घेऊया. एक तीन चार झाले की आपण भाजायला ठेवूया. मग अशा तऱ्हेने ही रोडगे करते. आणि जरी गॅस ओव्हनवर भाजले ना तरी त्याची चव अप्रतिम येते. कधीतरी गोवरीत कसे भाजतात ते सुद्धा दाखवेल. आणि बघा अशा तऱ्हेने आपण हे भाजायला ठेवले. गॅसची पॉवर आता मंद ठेवायची आहे. एक पंधरा ते वीस मिनिट, तुम्ही जेवढ्या मोठ्या आकाराचे कराल तेवढ्या मोठं तेवढ्या जास्त वेळ त्याला शिजायला लागतो. गॅसची पॉवर कमी करायची आहे आणि मस्त मंद गॅसवर हे भाजले गेले पाहिजे, म्हणजे आतूनसुद्धा छान फुलून आले पाहिजे. अशा तऱ्हेने आपल्याला रोडगे भाजायचे. बघा हा शिजले की असा रोडगा आपला छान फुलून येतो, फुटून येतो आतपासून. आणि एक रोडगा मी तुम्हाला मोडून दाखवते की तो कसा मस्त आतपर्यंत झाला आहे आणि असा खमंग असा सुगंध घरामध्ये छान दरवळतो. बघा हे तयार झालेले आहे. तर याबरोबर भरपूर तूप घातलेलं वरण, वांग्याची भाजी मस्तच लागतात. बघा कसे प्रत्येक लेअर वेगळा झाला आहे. तर अशी ही रोडग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.